मतदान केल्यानंतर थेट आणि काकींची भेट आणि ते व्हिडिओ समोर आल्यानंतर आलेला समोर आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन अजित पवारांच्या घरी सुट्टी असेल एक तर ते अजित पवारांचं घर नाही ते आशा काकींचं आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला आणि दुसरी गोष्ट माय प्रॉब्लेम मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामती नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शन मध्ये प्रताप काका सुमाती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का ते पुण्या आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघेही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा का घेतला

पवार प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे कारण का प्रॉपर्टी नाही आमचं प्रेम आहे आमची आजी आजोबा आमचे काका दादासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले आहेत आशा राहिलेत आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये होत